हॅलो, हाय फ्रेंड, नमस्कार. Welcome आहे आपलं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. मला सांगा, तुम्ही काय करू, जॉबवर जाऊ का नको जाऊ? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता मी इथं मुलांना मी शाळेत घ्यायला चाललेली आहे. 5 ते 7 मिनिट लागतात पटपट जर केली तर. आणि तसे अजून 20 म्हणजे 15 मिनटं, जवळजवळ 10 मिनटं बाकी आहे. शाळा सुटेपर्यंत मी त्यांच्यापर्यंत पोहोचेल. मला सांगा मी काय करू, मला काही कळत नाहीये. जाऊ का नको जाऊ? असं आजचा ड्रेस. स्कूल में. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी मॉलमध्येच कामाला जाऊ का दुसरीकडे शोधू? दुसरीकडे शोधलंय, पण तिथे ना ॲटोचा प्रॉब्लेम आहे. इथून अर्धा किलोमीटर पायी चालून जायचं आहे. अर्धा किलोमीटर पायी चालून जायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथून पुढं ॲटो पकडायचं. ॲटोमध्ये आपल्याला कुठं जायचं तिथलं नाव वगैरे सांगायचं. मग तिथून परत 15 मिनटं पुढं, अर्धा तास म्हणजे तो आणि वरचे 15 मिनटं ते. तर काय करू मला सांगा. आणि मॉलमध्ये ना काम, मी ज्या लाईनला काम करते ना, ते काम एवढं हार्डली आहे की मला कामाला जायची इच्छाच नाही होते. असं वाटतंय की नको जायला आणि काम केल्याशिवाय पर्याय नाही आहे. पुढं थोड्या अडचणी येणार आहे, त्या पण सॉल्व करायचे आहे. आणि आता जर घरात थांबले, आता जो प्रॉब्लेम चालू आहे तोच प्रॉब्लेम समोर होणार आहे. पहिले पहिले असं माहिती नव्हतं.
काही गोष्टी होतील. पण आता त्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टीतून शिकलो की आणि थोडा प्रॉब्लेम सांगितलेला आहे, पण माणसाला रिस्क ही तर घ्यावी लागते ना. रिस्क घेणं म्हणजे प्रयत्न करणं, बरोबर आहे. एखाद्याने डोक्यात भूत घातलं किंवा काही माहीत झालं म्हणजे ते धरून म्हणजे आपण तेच धरून बसू शकत नाही ना. समोर जायचं म्हटल्यावर पाय तर उचलावाच लागेल. पाय एका ठिकाणी गच्च ठेवून कसं काय चालणार, कसे पुढे जाणार? हिंमत केल्याशिवाय पर्याय तर नाहीये, बरोबर आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा मी काय करू, 10 ते 8 जॉब कंटिन्यू करू की वेगळा जॉब बघू. वेगळा जॉब बघितला तर तिकडे गाडी वगैरे कशी जाणार, मी कशी जाणार, कशी येणार, हा एक प्रॉब्लेम होत आहे. तर चला आता भेटते नंतर, पोरांना घेते एकदा, अजून वेळ आहे मुलांची शाळा येण्यासाठी. आणि मी आता ना आज खूप दिवस म्हणजे खूप दिवसात ना 3 महिन्यानंतर पिल्लूच्या स्कूलकडे चालली आहे. भरपूर बाया मला बघून असं चकित होतील की अचानक कस काय आल्या, किंवा ज्यांना माहिती आहे ते ओळखतीलच की मी जॉबवर जात होते. आणि काहींना समजू देईल दिवाळीनिमित्त सुट्ट्या वगैरे घेतल्या असतील. तर थांबल्या असतील घरी. खरंच काही काहींना वेगवेगळे अनुभव येतील. तर चला भेटू नंतर.
तर आता इथं मुलांना घेतलेलं आहे. ए चला, हाय करा. हाय. चला, आता मी चालली पोरांना घरी घेऊन, भेटू घरी. हाय फ्रेंड, नमस्कार. मी आत्ता आलेली आहे पोरांना शाळेतून घेऊन. बघू शकता, पिल्लू ठेवत आहे दप्तर, ड्रेस चेंज करतोय आता तो.